स्टॉल पहिली म्हणजे आदिवासी महोत्सव हा सगळ्यांक स्वागत करता आमच्या कृषी खात्यातर्फे तसेच आमक निमंत्रण आयल्ले सुहास बाबां प्रोग्राम जाऊस असा आणि त्यांना स्टॉल जाग्रिकल्चरचा विषय असा की हांगा ह्या निमित्यान प्रोग्रामा निमित्त्यान ह्या वाठाराचे भरपूर लोक येवपा जवळ जवळ चार हजार लोक हंगा उपस्थित असतात तसेच तेच लोक म्हणजे आमचे शेतक शेतकरी असतात सो ह्या निमित्तान हंगा योपच स्टॉल घातले असा आणि वेगवेगळे नवीन तंत्रज्ञान तसेच लाईफ स्पेसिमेन्स आम्ही हाडल्या वरयटी व्हाज हाडले असतात तसेच आम्ही सेल करपाक करटिंग मटेरियल हाडले असा सीड हाडले असा इजी इझी हांगाच मिळत तसे आम्ही कृषी कार्ड करपाक फॉर्मस हाडले आसात बाकी वेगळ्यो ज्यो सबसिडी सब आसात स्किम्स आसात बद्दल आम्ही हांगा इन शॉर्ट सांगतले फार्मर्सांना आणि अशा विनंती करतात चडांत चड लोक हवचे उपस्थिती दिवची अशी सगळ्या लोकांक हांव विनंती करता तसेच हा आम्ही जो, जो स्टॉल घातला पूर्ण पूर्णपणे फायदो लोकांक तुम्ही पळोवपाक शकता की आ, हांगा ऑइल पंपचे बंद चालले आसात आणि आता जनरल एग्रीकल्चर जाल्ले खुबशे क्रॉप्स आता कमी झाले असतात आणि वेगवेगळे रिजना खातीर कमी झाले आसात माकड लागतात रानटी जनावरां लागतात बाकी खुपशे गोष्टी असतात आ, एक, एक जो, जो क्रॉप तो ऑइल पाम फार्मर्स बरो रिटर्न दिवपाक शकता क्षमता असा किया जी कंपनी आसा गोदरेज जी गोयात असा आणि ती जा तीस वर्स गोया ते फार्मरा फार्मराकडल्या घेतात टेक्निकल जाल्यार आमी आम्ही एग्रीकल्चर डिपार्टमेंट आम्ही शेतकारांना टेक्निकल गायडन्स दिवपाक शकतात तसेच सांग्या वाठारांत हांगा थोडेशे शेतकार अजूनपर्यंत ऑइल पाम करतात जर तर कोणाक शेतकऱ्यांनी जर तर ह्या ह्या हातून ह्या वेंचरान जर वसपास येऊन कॉन्टेक्ट करचे स्पेशल ट्रेनिंग या तेगे शेतात वचून या तेगे एक्सपिरियन्स शेअर आम्ही तेंका हेल्प शक शकतात नमस्कार हा कृषी मेळाच्या निमित्तानं हमी आले असा एग्रिकलचर डिपार्टमेंटानं आमंत्रित केले असा तेका लागून आमचे जे ओइल पंप कंडिशन असा गोयान एकोणीशे चा ओइल पंप कंडिशन कृषि ऍग्रीकल्चर डिपार्टमेंट आणि गोदरेज कंपनी यांच्या जा सांनीजना मोठ्या प्रोजेक्ट राज्य जवळजवळ 30 वर्षायगा प्रोजेक्ट झाले असा यावर तर स्कीम आहे सीड मेन आणि जे मिलिंग आम्ही नवीन आमच्याकडे सील्डिंग असणार तरी असा वाळ पंपिंग आम्ही लोकांना सील्डिंग्स देता गव्हर्नमेंटा कडून गव्हर्नमेंटा कडून तेक सबसिडी असा एक एक हे शिल्डिंग नवीन जी वरयटी इंडिजिनियस एकजोटी वरायटी असा इंडिजिनियस वरयटी असा ती एक हेक्टर देडशे झाडा पडतात ते वीस हजार पर हेक्टर सबसिडी म्हणजे शिल्डींग फार्मर तिसऱ्या वर्षा स्टार्ट जाता सातव्या ते आठव्या वर्षा फुल प्रोडक्शन मिळतं सध्या जो रेट असा तो अठरा हजार पाचशे रुपये असा गव्हर्नमेंट सपोर्ट प्राईस असा सोळा हजार पाचशे बावन्न रुपये असा आणि पर हेक्टर यील्ड गोव्या सध्या अठ्ठावीस टन पर हेक्टर मनोज काकुलो काकलो असा आणि हांगा सांग्यार सव्वीस हेक्टर पर टन रॉयन ताव तांकां समेत आसा सव्वीस तेची मॅक्झिमम तीस टन पर हेक्टर मेळपाची कॅपेसिटी ऑयल पंपाची आसा तेका उदक इम्पोर्टंट आसा देडशे लिटर उदक पर डे आनी फर्टिलायझर दोन पाटी घालपा जाय इल्ड सपोज मेळटा जाल्यार तीस टना खातीर हाचो रेटीच्यान पांच लाख चाळीस हजार जाता मेंटेनन्स जो कॉस्ट आसा तो तीन लाख पर्यंत जाता आनी दोन लाख रुपया दोन लाख चाळीस हजार रुपया पर्यंत इनकम मेळपाक शकता लोकांनी याचा फायदा घेऊन डिपार्टमेंट आणि सदांचार्टमेंटाकडल्या सबसिडी मिळतात आमच्याकडल्या बाय बॅग आणि टेक्निकल गार्डन फ्री असे थँक्यू